काय झालं जेव्हा एका राणीला मिळवण्यासाठी एका तांत्रिकाने तयार केलं एक अत्तर. पुढे ती राणी तर त्याला मिळाली नाही, परंतु त्या तांत्रिकाचा झाला मृत्यू आणि पुढे त्याच्या एका शापाने कसा संपूर्ण भानगडचा विनाश झाला. आजही का भारत सरकारने या ठिकाणाला ऑफिशियल हॉन्टेड फोर्ट म्हणून जाहीर केलेले आहे. नमस्कार मंडळी, मी राहुल वाघोळकर सोनेरी किस्सामध्ये आपले पुनश्च स्वागत करतो. तर आज आपण बघूया भारतातील सर्वात भयमय असलेल्या किल्ल्यापैकी एक किल्ला, किल्ला भानगड. भानगड किल्ला राजस्थानमधील अलवर जिल्ह्यामध्ये पर्वतांच्या कुशीमध्ये वसलेला आहे. आजही भारत सरकारने येथे एक फलक लावलेला आहे की सूर्यास्तानंतर या ठिकाणी प्रवेश वर्ज्य आहे. तर कथेची सुरुवात होते राणी रत्नावतीपासून. राणी रत्नावती ही भानगडच्या राजघराण्यातील अत्यंत सौंदर्य आणि बुद्धिमान असलेली राजकन्या होती. तिचं सौंदर्य इतकं अप्रतिम होतं की तिच्या सौंदर्यामुळे आसपासच्या राज्यातील राजे, साधू, व्यापारी सर्व वेडे झाले होते. आता हे सर्व काही व्यवस्थित सुरू असताना या कथेमध्ये एंट्री होती विलनची, अर्थातच तांत्रिक सिंधियाची. सिंधिया हा काळा जादू करणारा तांत्रिक राजकन्यावर मोहित झालेला होता व त्याने राजकन्याला मिळवण्यासाठी एक शक्कल लढवली. त्याने त्याच्या तंत्रमंत्र आणि जादूच्या साहाय्याने एक अत्तर बनवलं आणि ते जर अत्तर राजकन्या पिली असती तर ती त्याच्या प्रेमात पडली असती. त्याने एका चालीच्या सहाय्याने आपलं तयार केलेलं अत्तर हे राणीपर्यंत पोहोचवलं आणि तिला प्यायला दिलं. परंतु राणीला मात्र संशय आला आणि राणीने ते अत्तर आहे ते लागलीच जमिनीवर फेकून दिलं आणि इथेच या कथेचा ट्विस्ट आहे. ते अत्तर जमिनीवर फेकल्यामुळे त्या तंत्रमंत्राचा उलट परिणाम झाला व त्यामुळे त्या तांत्रिक सिंधियाचाच मृत्यू झाला. परंतु मरताना त्याने एक शाप दिला की ही जी संपूर्ण नगरी आहे ती उद्ध्वस्त होऊन जाईल आणि इथे एकही मनुष्य वस्ती राहू शकणार नाही. पुढे काही महिन्यामध्ये शत्रूंचा भानगडवर हल्ला झाला व एका रात्रीमध्ये संपूर्ण नगर उद्ध्वस्त झालं. पुढे राणी रत्नावती कुठे गेली, काय गेली, तिचे काय झालं हे मात्र आजतागायत कळलं नाही. काही कथांनुसार ती त्या रात्री गायब झाली, परंतु तिची आत्मा आजही त्या किल्ल्यामध्ये राहते. अशा प्रकारे समृद्ध असलेलं भानगड एका रात्रीमध्ये नष्ट होऊन गेलं. म्हणतात आजही किल्ल्यांवर स्त्रियांचा रडण्याचा आवाज येतो, काही भयमय सावल्या दिसतात आणि काही जणांनी तर राणी रत्नावतीची उलटी प्रतिकृती किल्ल्यांवर चढताना पाहिलेली आहे. या ठिकाणी भरपूर जणांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातील बहुतेक जणांचा मृत्यू झाला. काही पॅरानॉर्मल टीम्सना त्यांचे ई एम एफ रिडिंग्समध्ये फ्लक्च्युएशन आढळले, कॅमेरामध्ये भयमय सावल्या दिसला, परंतु योग्य काय ते मात्र थांगपत्ता आजही लागलेला नाही. एवढंच नव्हे तर सायंकाळनंतर भानगडमध्ये ज्यांनी एंट्री केली त्यांचा बहुतेक जणांचा मृत्यूच झालेला आहे. बहुतेक संशोधनकर्त्यांच्या मृत्यूमुळे व एवढ्या अवाढव्य किल्ल्यामध्ये असलेल्या थरारक अनुभवांमुळे भारत सरकारने सायंकाळनंतर या ठिकाणी प्रवेश वर्ज्य केलेला आहे. खरं तर भानगडमध्ये इतिहास थांबला नाही तर अडकलेला आहे. तुम्हाला भानगडबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Soneri Kissa.